आज किल्ले धारूर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक या ठिकाणी लागलेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये सहा नगरपालिकेचे इलेक्शन होत आहे. आमच्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपण बीड जिल्ह्यामध्ये सहा नगरपालिका लढतोय. त्यापैकी धारूर नगरपालिका जी आहे ते आपण स्वतंत्र ताकदीवर शिवसेनेच्या धनुष्यबाणावर आपण लढतोय आणि नगराध्यक्ष म्हणून आम्ही आमच्या पक्षाच्या वतीनं, धनुष्यबाणाच्या वतीनं सुरेश अण्णा गवळी यांना उमेदवारी आम्ही या ठिकाणी दिली आहे आणि पूर्ण वार्डामध्ये पूर्ण ताकदीनं आम्ही वीस वार्डामध्ये या ठिकाणी लढतोय. येणाऱ्या काळामध्ये या जनतेची सेवा करण्यासाठी आणि इथून पाठीमागे चार पाच वर्षापासून जे सुरेश गवळी या ठिकाणी सेवा करतायत त्यांची कदर एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्या पक्षाने या ठिकाणी घेतली आणि समाजसेवेचा वारसा घेणाऱ्या व्यक्तीला या ठिकाणी नगराध्यक्षाची संधी एकनाथ शिंदे साहेबांनी दिली. जिल्हा प्रमुख म्हणून मी शिंदे साहेबांचा आभार मानतो, त्यांनी अशा काम करणाऱ्या व्यक्तीला संधी मिळाली पाहिजे. सर्वसामान्य कुटुंबातला नगराध्यक्ष ज्यावेळेस होईल त्यावेळेस या धारूरचा विकास खरा होईल. आणि सुरेशरावनी निर्णय जो घेतला तो एकनाथ शिंदे साहेबांना आणि धनुष्यबाण उचलायचा निर्णय जो घेतला तो निर्णय अत्यंत चांगल्या पद्धतीचा आणि योग्य निर्णय त्यांनी घेतला. कारण की अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब या राज्यामध्ये काम करतायत आणि अडीच वर्षात एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलं आजपर्यंतचे मुख्यमंत्री पाठीमागचे असतील किंवा पुढे होतील, जे शिंदे साहेबांनी केलं ते आजपर्यंत कुठल्या मुख्यमंत्र्यांनी केलं नाही. चोवीस चोवीस तास काम करणारा मुख्यमंत्री, दोन चार घंटे झोपणारा मुख्यमंत्री, कधी झोपतायत कधी काय करतायत ह्याचा मेळ नाही, पण जनताच्या सेवेमध्ये दुःख असो सुख असो, कुठली घटना घटो, आपत्ती येवो, त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब दिसत आहेत. आणि धारूरच्या नगरपालिकेमध्ये एकही नगरसेवक नसताना पाणी पुरवठ्याची योजना जी आहे पासष्ट कोटीची, ही एकनाथजी शिंदे नगर विकास म्हणून त्या ठिकाणी दिली. त्या पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून या ठिकाणी शहरात पाणी प्रत्येकाला मिळावं म्हणून हे फंड त्या ठिकाणी नगर विकासच्या माध्यमातून दिला. आणि हे फंड असताना या नगरपालिकेला आयता फंड नगरपालिकेला आल्यानंतर सुद्धा व्यवस्थित पद्धतीने काम करता आलं नाही. अनेक अडचणी ह्या पाणी पुरवठा चालू करण्यासाठी आल्या. त्यासाठी सुरेशरावने कित्येक आंदोलनं केली, कलेक्टरपर्यंत त्यांना जायची वेळ त्या ठिकाणी आली. म्हणजे आमच्याच माणसाने पैसे देऊन आमच्याच माणसाला अडचणी या ठिकाणी आल्या. पण मला धारूरकराला जनतेला एवढं या ठिकाणी आव्हान करायचं, सर्वसामान्य कुटुंबातल्या सुरेश अण्णा गवळी हे उमेदवार आहेत आणि काम करायची धडपड तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघतोय. म्हणून आज एकनाथ शिंदे साहेबांनी, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी न्याय द्यायचा या ठिकाणी ठरवलंय की सुरेश गवळी सारखा एक नगराध्यक्ष या ठिकाणी व्हावं आणि एकनाथ शिंदे साहेब नगर विकास आपल्याकडे असल्यामुळं या भागातील ज्या अडचणी असतील त्या पूर्ण आपल्याला त्या ठिकाणी विकासाच्या माध्यमातून करता येतील. आणि सुरेश गवळी हे उमेदवार असे आहेत की त्यांना लोकांचं काम, हे शहराचंच काम व्हावं, हे शहर चांगल्या पद्धतीनं उभं राहावं. अनेक अडचणी जे पाणी पाणी पुरवठ्याच्या असतील किंवा रस्त्याच्या असतील, नाल्याच्या असतील, कचऱ्याच्या असतील, महिलाच्या अनेक व्यवसाय, महिला बाहेर शहरामध्ये असेल तर त्यांना टॉयलेटला कुठं जायची वेळ आली तर त्याची सुद्धा सोय या ठिकाणी, घरून आलं की घरीच जायचे असे सुद्धा पद्धतीचे या ठिकाणी शहरामध्ये आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब या राज्यामध्ये मुख्यमंत्री म्हणून, आज उपमुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आज या ठिकाणी नगराध्यक्ष जर धनुष्यबाणाचा या ठिकाणी तुम्ही निवडून दिला तर पाचशे हजार कोटी तर सरळच या ठिकाणी कुठलाही रस्ता राहणार नाही, कुठलीही नाली राहणार नाही. आणि काम करणारं नेतृत्व म्हणून आम्हाला त्या ठिकाणी पक्षाला मिळालंय आणि ते उपमुख्यमंत्री आहेत आणि शहराचा विकास करायचा नगर विकास असतं ते नगर विकास सुद्धा आमच्याकडे आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं सुरेशराव आणि आमचे सगळे नगरसेवक या ठिकाणी लढणार आहेत आणि इथली जनता शंभर टक्के या ठिकाणी नगराध्यक्ष आणि आमचे सर्व नगरसेवकाला या ठिकाणी निवडून देतीलच. आणि जे तुम्ही आता या ठिकाणी परिस्थिती बघताय शहराची, ही परिस्थिती आमचा नगराध्यक्ष झाल्यावर शंभर टक्के वेगळी होईल असं या ठिकाणी आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे. जनतेला पुन्हा हात जोडून विनंती मला करायची आहे की सर्वसामान्य कुटुंबातला नगराध्यक्ष तुम्ही निवडून द्या. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या शहराचा बदल झाल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. एकनाथ शिंदे साहेबावर आपण विश्वास ठेवावा. जे जे शब्द एकनाथ शिंदे साहेबांनी दिले, लाडके बहीण असेल, लाडका भाऊ असेल, वारकरी असतील, विद्यार्थी असतील, ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी पोहोचायचं काम, ज्या ठिकाणी आपत्ती आली त्या ठिकाणी पोहोचायचं काम एकनाथ शिंदे साहेबांनी आजपर्यंत बघितलेलं आहे, केलेलं आहे, बघि आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणून ह्यांचा एक उमेदवार, एकनाथ साहेबांचा एक उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून सुरेश अण्णा गवळी येत आहेत आणि त्यांना आपण सर्व धारूरकरांचे मतदार बंधू यांना आशीर्वाद देतीलच. लाडक्या बहीण तर शंभर टक्के तुम्हाला सुरेशराव आशीर्वाद देतीलच, पण लाडके भाऊ सुद्धा आपल्याला आशीर्वाद देतील अशी आशा या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून मी बाळगतो आणि येणाऱ्या काळामध्ये धनुष्यबाणावर प्रेम करावा, आशीर्वाद द्यावा एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धारूर शहराचे अनेक प्रश्न आहेत, त्यापैकी प्रमुख प्रश्न म्हणजे आहे, आपण सत्तेमध्ये आहात, प्रमुख प्रश्न म्हणजे आहे घाटाचे रुंदीकरण. त्याचप्रमाणे आंबेडकर चौक ते धुनकवर पाटीपर्यंत हा सिंगल रोड या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मोठे रस्ते या ठिकाणी झालेले आहेत. आपण सत्तेत आहात, यासाठी काय प्रयत्न करणार आपण?
आता आम्ही सत्तेत आहेत. आताच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की इथं कुठलेही नगरसेवक नसताना पाणी पुरवठ्याची पासष्ट कोटीची योजना नगर विकास मधून आली. अनेक आता तुम्हाला येणाऱ्या काही काळामध्ये ज्यावेळेस आम्ही येऊ, आमच्या सभा होतील, भाषणं होतील, त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांनी या शहरासाठी किती पैसे दिले, किती या विकासासाठी पैसे आले, हे सगळे आकडे तुम्हाला मी कागदासकट डिक्लेअर करेन. मग त्या कागदातले जे काम असतील ते झाले का नाही झाले हे तुम्ही त्यावेळेस बघता. म्हणून इतके पैसे आल्यावर विकास का होत नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. पाणी पुरवठ्याला योजना आली, पैसे पडले, त्यानंतर किती अडचणी आल्या, किती दिवस तुम्हाला पाणी पुरवठा योजना चालू व्हायला लागली. म्हणून ह्या जे प्रकार आहेत ते येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी तुम्ही आता रस्त्याचे त्याचे विषय काढले, नक्कीच एकनाथ शिंदे साहेबांपर्यंत जे जे विषय आपले जातील, मला खात्री त्यांचा जिल्हा प्रमुख म्हणून मी तुम्हाला वचन देतो शंभर टक्के ते काम आपण त्या ठिकाणी करून घेऊ. पण ज्यावेळेस आपल्या शहराचा विकास करायचा असेल तर आपला कार्यकर्ता एक जर नगर नगराध्यक्ष त्या ठिकाणी झाला, एक धनुष्यबाणाचा कार्यकर्ता त्यांचा एक कार्यकर्ता जर झाला तर शंभर टक्के उत्साहाने जास्त त्या ठिकाणी शहराचा विकास होऊ शकतो. तर आपला नगराध्यक्ष, आपली नगरपालिका आहे, धनुष्यबाणावर प्रेम लोकांनी केलंय, म्हणून इथल्या सगळ्या समस्या आपण या ठिकाणी सोडल्या पाहिजे. हे एकनाथ शिंदेच्या रक्तात आहे आणि त्यांची हिंमत आहे त्यांच्यात पूर्ण करून दाखवायची, हे तुम्हाला महाराष्ट्राला दाखवायची गरज नाही.
धारूर शहराची ओळख हे ऐतिहासिक शहर म्हणून आहे. या ठिकाणी पुरातन असा किल्ला देखील आहे. त्याचप्रमाणे तालुक्याचे ग्रामदेवक दैवत आंबातोंडी माता आहे, सीताकुंड आहे. मात्र या ठिकाणी अनेक दिवसापासून धारूरवासियांची मोठी मागणी आहे की या सर्व स्थळांना पर्यटनाचा दर्जा द्यावा. यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
पर्यटनाचा दर्जा आतापर्यंत कुणी कुणी मागणी केली मला माहित नाही, पण जे जे विषय धारूर करायचे आमच्यापर्यंत येतील. पर्यटन सुद्धा आमच्याकडेच आहे, शंभूराजे आमचे मंत्री आहेत आणि तुम्हाला आवर्जून सांगायला आवडेल कारण की जे किल्ले असतील, मंदिरे असतील, हे जे शिंदे साहेबांनी तुम्ही संघटना सगळ्या बघितल्या असेल, तुम्हाला ती संघटना सुद्धा पत्रकार म्हणून तुम्हाला माहित नसेल, पण किल्ले सुधारणारी एक संघटना आमच्याकडे तयार केली. त्याचे जिल्हा प्रमुख वेगळे, त्यांचे तालुका प्रमुख वेगळे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात जिल्हा प्रमुख केले, जे फक्त किल्ल्याचं आणि जे असे स्थळ आहेत हे काम आपण बघितलं पाहिजे. हे जे संघटना साहेबांनी चालू केलेली, त्याचे तालुका प्रमुख आता आपल्या धारूरला अजून झाले नाही, जिल्हा प्रमुख आता आमचा जिल्ह्याचा डिक्लेअर होईलच, त्यावेळेस तुम्हाला हे एक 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 संघटना, जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि ज्यावेळेस शिवसेना पक्ष त्यांच्या हातात आला त्या दिवशीपासून प्रत्येक संघटना प्रत्येक ह्याच्यामध्ये यंत्रणा उभा करायचं काम त्या माध्यमातून केलं. ज्यावेळेस यंत्रणा उभा राहते त्यावेळेस त्या भागातला जो खरा अडचण आहे, ज्या समस्या आहेत त्या आपल्या नेत्यापर्यंत पोहोचू शकतात. म्हणून येणाऱ्या काळामध्ये पर्यटनचे जे विषय असतील ते असतील. आता अनेक जण अनेक वर्षापासून नगराध्यक्ष या ठिकाणी, अनेक वर्षापासून नगरसेवक, कोणी कोणी चार पाच टर्म आहे, कोणी तीन आहे, कोणी दोन आहे. यांना हे प्रश्न विचारले पाहिजे की तुम्ही आतापर्यंत जे प्रश्न आम्हाला तुम्ही विचारले हे तुम्ही करणार आहेत का, तुम्ही आजपर्यंत का केले नाही, हे प्रश्न बी त्यांना विचारले पाहिजे. आणि आम्ही आज पहिली वेळेस नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी उतरतोय, पण आम्ही एकनाथ शिंदे साहेबाचे, बाळासाहेबांचे पाईक आहे, त्या ठिकाणी दिघे साहेबांचे आम्ही पाईक आहे. आम्ही खोटं कधी बोलत नाही, जेवढं होईल तेवढंच आम्ही त्या ठिकाणी बोलतो. विनाकारण खोटं बोलून दिशाभूल जनतेची आम्ही करीत नाही आणि आमचे नेते ती करत नाहीत. एकनाथ शिंदे साहेब ते बोलतात, ते करतायत. ही परिस्थिती या ठिकाणी आहे. येणाऱ्या पर्यटनचे जे जे विषय असतील ते आम्ही एकनाथ शिंदे साहेबाकडून, डॉक्टर शिंदे साहेबाकडून आणि शंभूराजेंकडून आम्ही सोडून घेऊ. हे वचन एक जिल्हा प्रमुख म्हणून, एकनाथ शिंदे साहेबाचा माणूस म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी देतो.